नमस्कार, आपण भातकुली शहरामध्ये आलेलो आहोत. कोण होणार खासदार या सदराखाली आपण भातकुली शहराचा आढावा घेणार आहोत. काही जनता आपल्यासोबत जुळणार आहे आणि कोण होणार खासदार या कार्यक्रमाचे आपले भातकुली शहरातील प्रतिष्ठित प्रतिष्ठान जे आहे ते आपल्या कार्यक्रमाचं प्रायोजक आहे साईनाथ मेन्स वेअर भातकुली. त्यांचे मालकसुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांच्या या प्रतिष्ठानमध्ये अत्यंत महत्त्वाचे माफक दरात
इथं सगळं उभे आहे.
लहान मुलांचे कपडे, लेडीज मेन्सवेअर सगळं अत्यंत महत्त्वाचं हे आहे. पहा, किती सुंदर आणि माफक दरामध्ये भेटणार आहे. आजच्या या सदराचे कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत.
अरे भाऊनी आले पाहिजे का?
नमस्कार, आपण भातकुली शहरामध्ये आलेलो आहोत. कोण होणार खासदार या सदराखाली आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. या कोण होणार खासदार या सदराच्या अंतर्गत आपण भातकुली शहरामध्ये आलेलो आहोत आणि सध्या कुणाची हवा आहे? खासदार नवनीत राणा ह्या कमळवर उभे आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र विकास आघाडीचे म्हणजेच काँग्रेस पक्षाच्या युतीचे उमेदवार बळवंत वानखडे आहेत. टक्कर जोरात आहे, जवळपास चौरंगी लढत होणार आहे, परंतु दोनच नावं सध्या अमरावती लोकसभेत फार मोठ्या चर्चेत आहेत. आपण काही या भातकुली शहरातल्या मध्यवर्ती चौकात, वाल्मिकी चौकात आलेलो आहोत. या चौकामध्ये काही नागरिक आपल्यासोबत जुळलेले आहेत. भाऊ, आपलं नाव काय? काय वाटते, कोणाची हवा आहे?
रवी राणा.
रवी राणाची हवा आहे. काय कसं काय रवी राणाची हवा कशी काय?
तो माणूस चांगला आहे.
नाही, रवी राणाची बाई म्हणजे भाभी उभे आहे, नवनीत राणा उभे आहे. आप्पाजी, काय चालू आहे? नाश्ता चालू आहे? काय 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 खाऊ राहिले तुम्ही? भूक लागली? हे कोणाची हवा आहे? काय कोण येईन खासदार? कोण येईन?
सांगते हो, ह्या सांगते. सांग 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 ना, सांग ना.
कोण कोण
राणा.
राणा आहे. काही प्रमाणात आहे. हे काही नागरिक आहेत आपले.
राणा राणा राणा.
काय बाबाजी, कसं काय, कोण वाटते?
मला झालं बा आता काय झालं ना मला.
अरे सांगा सांग ना,
नाही येईन, हवा कोणाची आहे?
अरे मागा आलत ना ते नवनीत राणा कोण आहे?
हवा सांग, हवा सांग ना, हवा. हा, बस, जमलं जमलं जमलं.
भाऊ.
राणा राणा, नवनीत राणा.
हे काही जवळपास इथं लोक आहेत आपल्यासोबत. काय बाबाजी, काय चालू आहे?
बस बस भाऊ.
काय कोणाची हा.
नमस्कार. तिकडे व्हा, आम्हाला विलक्षण नाही करावं लागत. आम्ही चाललो घरी.
काय बाबाजी, काय हवा आहे?
नाही, मी काही सांगत, मी बोललोच आहे का ना.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही चाललो घरी, आम्हाला विलक्षण नाही करावं लागत.
ठीक आहे, ठीक आहे. काही लोक थोडेसे जेवण खावण केलेलं नाही आहे. का बाबाजी, कोणाची हवा आहे? हवा कोणाची आहे? हवा कोणाची आहे? नवनीत राणाची आहे. काही लोक आहेत आपल्यासोबत. काय चाललं भाऊ? गजानन मेडिकल. कोणाची हवा आहे? कोणाची हवा आहे?
मला इलेक्शनचं काही समजत नाही ना भाऊ.
सांगा ना, सांग ना कोणाची ना.
काय वाटते?
यावेळेस रवी राणाचा पडला भारी आहे, पण टफ चांगली जाणार आहे.
हा. टफ जाणार आहे. जवळपास जबरदस्त फाईट आहे.
हो, फाईट जबरदस्त आहे, पण पडला नवनीत राणाचा भारी आहे.
परडा नवनीत राणाचा भारी.
समर्थक रवी राणाचे.
या लोकांकडून घेऊया आपण भाजीपाले आहे. का हो, कुठे कोण्या गावले असता? कोण्या गावले असता?
मी याच गावात आहो.
काय वाटते, कोणाची हवा आहे?
आम्हाला रवी राणा पाहिजे.
रवी राणा पाहिजे म्हणून. हा.
बोला.
कोणाची हवा आहे?
काय सांगा बा आता? काय सांगा, सध्या सर्व आता याच्यावरच आहे. काय सांगा आता?